आणि Srushti या लहान भावंडांनी आपल्या घराच्या टेरेसवर रोपवाटिका तयार केली आहे. कोरोनाचं संकट सुरू झाल्यापासून गेल्या दीड वर्षात मुलांना शाळेमध्ये जाता आलेलं नाहीये, त्यामुळे मिळालेल्या फावल्या वेळेचा वापर करत त्यांनी ही रोपवाटिका सुरू केली आहे. लॉकडाऊनच्या फावल्या वेळेमध्ये काहीतरी वेगळं करावं अशी कल्पना या मुलांच्या मनामध्ये आली आणि त्यांनी रिकाम्या बाटल्या, तेलाचे मोकळे डबे, तेलाच्या पिशव्या, फुटके डबे असं साहित्य घराच्या टेरेसवर जमा करायला सुरुवात केली.
कोरोना काळात शाळा नसायच्या, ऑनलाईन क्लास फक्त असायचे. मग इतर वेळी घरी बसून काय करायचं, तर मग प्लॅस्टिकच्या बॉटल्स गोळा केल्या. मग त्यात आम्ही मी आणि माझी छोटी बहिणीने विचार केला. मग आमच्या दोघांचा प्लॅन ठरला की त्याच्यात मग रोपं लावून फ्रीमध्ये वाटायचे. आता जे गरजू आहेत त्यांना आम्ही आत्तापर्यंत अडीच तीन हजार रोपं फ्रीमध्ये दिलेले आहेत.
सुरुवातीला वाटलं मुलं काय आणतात, काहीतरी राडा करतात का घरी, इकडं पसारा तिकडं पसारा. आता.